नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा इंग्लिश या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्रजीची एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेला बोर्ड पेपर प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण सोडवणार आहोत. नुकताच झालेला हा पेपर आहे आणि या पेपरमध्ये आपण जे काही लिहून आलेले आहात ते बरोबर होतं की चूक होतं ते आपल्याला या ठिकाणी आता समजून घ्यायचं आहे. सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यासारख्या पुढील विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. अकरा ते दोन या वेळेत एक मार्च रोजी हा पेपर झालेला आहे आणि या पेपरची आन्सर शीट आपल्यासाठी उपलब्ध केलेली आहे. यापूर्वीच आपण जे काही प्रश्न दिलेले होते I am P म्हणून, तसेच प्रश्न या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा आलेले आहेत. बघा, पहिला प्रश्न हा आठ मार्कासाठी होता. दिलेले शब्द आपल्याला पूर्ण करायचे होते. बघा, पहिला शब्द आहे ब्रेव, टीच, बॉक्सर आणि फेथ. ते मिसिंग लेटर त्या ठिकाणी टाकून अशा पद्धतीने चार शब्द जर तुम्ही लिहिले असतील तर तुम्हाला या ठिकाणी दोन गुण मिळतील. दुसरं आहे अल् इंग्रजीच्या अल्फाबेटीप्रमाणे तुम्हाला ते शब्द लावायचे होते. बघा, हा पहिला शब्द आहे आर्चिव, नंतर बोनफायर, तिसरं आहे ऑप्टिमिस्टिक आणि चौथं आहे रुमर. त्यानंतर तसंच याचं पॅटर, हा पहिला शब्द लिहायचा होता, हा पीपल दुसरा, पॉकेट तिसरा आणि पॉटर चौथा. या क्रमाने जर तुम्ही हे शब्द लिहिले असतील तर तुम्हाला दोन गुण या प्रश्नाला मिळतील. तिसरं बघा, पंक्च्युएट the fall following sentence. बघा, तिसरं पंक्च्युएट the following, विरामचिन्हांचा वापर करा. या ठिकाणी करून दाखवलेला आहे. ही जर विरामचिन्ह तुम्ही दिली असतील आणि वाक्य व्यवस्थित लिहिलं असेल तर तुम्हाला या प्रश्नाला सुद्धा दोन गुण मिळतील. त्यानंतर चौथं बघा, रेन वॉटर हा वर्ड्स दिलेला आहे आणि त्यावर आधारित आपल्याला शब्द बनवायचे आहेत. पहिला शब्द आहे रेन, दुसरा वॉटर, एअर, it, rat. यापैकी कोणतेही तीन लेटर तुम्ही लिहिलेले असतील तरी तुम्हाला दोन गुण हे या प्रश्नाला मिळणार आहेत.
त्यानंतर पाचवं बघा, गार्डन हा शब्द दिलेला आहे आणि रिकाम्या चौकटीमध्ये तुम्हाला ग्रास रिलेटेड शब्द लिहायचे आहेत. Beautiful, grass, birds, flowers, fruits या पद्धतीने. त्यानंतर सहाव्यामध्ये complete the chain, tiger, rat, top, pot, tree या पद्धतीने आपल्याला पूर्ण करायचे. बी भाग बघा, do as directed या पद्धतीने पूर्ण करा. Rahul speak in English instead of Marathi ते वाक्य लिहायचे आणि त्याच्या पुढं आपण अशा पद्धतीने लिहायचे. त्यानंतर पुढचं बघा, पॉसिबल, इम्पॉसिबल, अपॉइंट, डिसअपॉइंट या पद्धतीने लिहायचे आणि एक गुण मिळवायचा आहे. त्यानंतर पुढचा बी भाग, मिनिंगफुल सेंटेन्स तयार करायचे पॉसिबल आणि अपॉइंट हे शब्द टाकून. त्यानंतर सेक्शन सेकंड पॅसेज दिलेला आहे आणि त्या पॅसेजवर आधारित चुकीबरोबर हे विधानं ओळखायचे आहेत. बघा, पहिलं विधान आहे फाल्स, दुसरं ट्रू, तिसरं ट्रू आणि चौथं ट्रू. या पद्धतीने ओळखलं असेल तर आपल्याला दोन गुण मिळतील. बघा हा पॅसेज. त्यानंतर ए टू दोन गुणांसाठी बघा ते सेंटेन्स, सर्व उत्तरं लिहून दिलेली आहेत. या पद्धतीने जर तुम्ही लिहिलं असेल तर तुम्हाला दोन गुण मिळतील या प्रश्नाला. त्यानंतर ए थ्री दोन गुणांसाठी. ए फोर बघा, do as directed. ए थ्रीचं उत्तर खाली लिहिलेलं आहे. हा जो ए थ्री आहे त्याचं उत्तर हे आहे. अशा पद्धतीने ते पाहिजे होतं. त्यानंतर ए फोर रिकाम्या जागी हे शब्द टाका. त्यानंतर पर्सनली रिस्पॉन्स दोन गुणांसाठी.
त्यानंतर बी बघा, कंप्लीट the sentence दोन गुणांसाठी दहा गुणांचा हा प्रश्न एकूण. बघा ते सेंटेन्स अशा पद्धतीने पूर्ण करा. पॅसेजच्या आधारेच ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत आणि असे आपण लिहिले असतील तर त्यालासुद्धा दोन गुण मिळतील. त्यानंतर B two complete the following web. बघा ते अशा पद्धतीने पूर्ण करायचे आणि दोन गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर बी थ्री जोड्या लावायच्या होत्या दोन गुणांसाठी. बघा तो प्रश्न अशा पद्धतीने सॉल्व करायचा. त्यानंतर बी फोर दोन गुणांसाठी ते वाक्य पूर्ण करायचं होतं आणि शेवटी डझंट ही ते जसंच्या तसं वाक्य लिहायचं दुसरं आणि त्याच्या पुढं डज not he लिहायचं आहे. त्यानंतर दुसरं बघा पर्सनल रिस्पॉन्ससाठी अशा पद्धतीने उत्तर लिहायचं आहे दोन गुणांसाठी. त्यानंतर सेक्शन थ्री पोएट्री विभाग दहा गुणांसाठी. बघा पाच मार्कासाठी या गाळलेल्या जागा दिलेल्या होत्या चार, त्याची उत्तरं लिहून दिलेली आहेत. पोएमच्या आधारे आपल्याला त्या निवडायच्या होत्या. त्यानंतर पुढचं ए टू ए थ्री या पद्धतीने सोडवायचं आहे. बी भाग बघा पाच मार्कांचा, पोएम दिलेली आहे आणि त्यावर आधारित आपल्याला काही मुद्दे दिलेले होते, त्याचं उत्तर अशा पद्धतीने लिहायचं आहे. बघा ते उत्तर जर तुम्ही ते असंच व्यवस्थित लिहिलं असेल तर या प्रश्नाला सुद्धा तुम्हाला पाचपैकी पाच गुण मिळतील. तर क्वेश्चन नंबर फोर दहा गुणांचा आहे. बघा फिलिंग the blank या पद्धतीने रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत. पॅरेग्राफच्या आधारेच आपल्याला त्या पूर्ण करायच्या होत्या.
बघा, या ठिकाणी रिकाम्या जागेंची उत्तरंसुद्धा शोधलेली आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला शोधून ती लिहायची होती. Complete the diagram. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द, uncount, noun, group, solo, poor, rich, narrow, board. Do as directed. विधानं बघा, अशा पद्धतीने बदल करायचा. पर्सनल रिस्पॉन्स, त्यानंतर समरी रायटिंग पाच मार्कांसाठी, त्यानंतर विभाग पाच लेटर रायटिंग. बघा, ही माहिती दिलेली होती आणि त्यावर आपल्याला आधारित लेटर तयार करायचं होतं. इन्फॉर्मर आणि फॉर्मर लेटर अशा पद्धतीने दोन लेटर आपल्याला विचारलेली होती. आपण त्याचं उत्तर पाहू. ते लेटर अशा पद्धतीने हे लेटर आपल्याला कंप्लीट करायचं आहे. आपण त्याच्याऐवजी हे लिहिलं असेल तर अशा पद्धतीने लिहायचं होतं. तर पुढचा प्रश्न आहे डायलॉग रायटिंग. बघा तो प्रश्न आणि त्याचं उत्तर या ठिकाणी. या पद्धतीने हे डायलॉग रायटिंग कंप्लीट करायचे. बघा, या ठिकाणी पण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न अशा पद्धतीने सॉल्व करायचा आहे. स्पीच रायटिंग, नंतर सहावा प्रश्न इन्फॉर्मेशन ट्रान्सफर. अशी माहिती दिलेली होती, त्यावर आपल्याला हा प्रश्न कंप्लीट करायचा होता. त्यानंतर व्हर्बल टू नॉन व्हर्बल.
बघा, हा चार्ट अशा पद्धतीने पूर्ण करा. पुढचा प्रश्न ऑरचा बी टू स्टोरी कंप्लीट करायची आहे. त्यानंतर शेवटचं सेक्शन ट्रान्सलेशनसाठी क्वेश्चन नंबर सेवन. बघा, ते शब्द मराठीत अर्थ लिहायचा आहे. सर्वसाधारण, आगमन, भिकारी, सन्मान, स्वर्ग, हालचाल. त्यानंतर वाक्य ट्रान्सलेट करायचे होते. बगीच्यामध्ये जास्तीत जास्त झाडे लावा. दुसरं लिहायचं होतं, प्रत्येकाने झाडांची काळजी घेतली पाहिजे. तिसरं, फुले तोडू नका. आणि चौथं, झाडे वाचवा जीवन वाचवा. त्यानंतर म्हणी होत्या, पहिली आहे मोठ्याने बोलू नका आणि दुसरं बळी तो कानपिळे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नुकताच झालेल्या इंग्लिशच्या पेपरची आन्सरशीट आपल्या चॅनलवर अपलोड केलेली. यासारख्या पुढच्या वे विषयांच्याही आपल्याला अशाच पद्धतीने आन्सर की हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.